नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा तर फायनली तुमचं स्कोअर कार्ड रिलीज झालेलं आहे. सगळे आपलं स्कोअर कार्ड पाहू शकता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कालच रात्री ते पाहिलं असेल, कारण की काल रात्री खतरनाकवाली वेबसाईट जाम होती, तर तुम्ही ते सकाळी पण पाहू शकता. ठीक आहे, मी चॅनलवरती आपल्या परवा दिवशी व्हिडिओ बनवला होता स्कोअर कार्ड याच्या एक दिवस आधी की तुमचं स्कोअर कार्ड तीन ते चार दिवसात एनी how येणार आहे. ठीक आहे, विषय तसाच झाला, तुमचं स्कोअर कार्ड आज आलं. कारण की भाई मला एक्सपिरियन्स आहे, मी सांगू शकतो. दोन हजार एकवीसमध्ये मी स्वतः सिलेक्शन गेले, ह्या गोष्टी मला माहिती आहे सगळ्या एस एस सी जी डीच्या. आणि भाई मी लय पाहू राहिलो आपल्या एस एस सी जी डीसाठी जे महाराष्ट्राचे पोरं आहे ते याच्या त्याच्या चॅनलवरती कमेंट करू राहिले, भाई मला एवढे मार्क आहे, मला सिलेक्शन होईल का हे ते. तर भाई ते आपलं महाराष्ट्रावर जास्त फोकस करत नाही. आपले हे चॅनल हे महाराष्ट्रासाठीच आहे फक्त. एस एस सी जी डीचं मी पहिले हिंदीमध्ये बनवत होतो, पण म्हटलं नाही आपल्याला मराठीत बनवू नये, महाराष्ट्रासाठीच भैया. तर तुम्ही सपोर्ट नाही करणार तर कोणी सपोर्ट करणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण एक सगळ्यात मेन गोष्ट करणार आहे की आपलं जे महाराष्ट्राचे पोराचे मार्क आहे ते गुगल फॉर्मची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. गुगल फॉर्म एक भरजा तुम्ही, त्यामध्ये तुम्ही तुमचे मार्क्स किती येले, ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे पोरं कॅन्डिडेट किती अवेलेबल आहे, आपल्या जेवढ्या महाराष्ट्राच्या जागा असतील. याच्यानंतर मी एक व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये बाकायदा सांगेल महाराष्ट्राच्या एवढ्या जागा आहेत आणि एवढे पोरं आपल्याकडे अवेलेबल आहे. मग आपल्याला स्वतः समजेल की आपल्याकडे किती पोरं आपल्याला कट करणे. म्हणजे समजू राहिलं ना तुम्हाला की सपोज जागा असेल महाराष्ट्राच्या, मी आता जस्ट काही बघितलं नाही जागा किती आहे, परंतु जेवढा जागा असेल त्याच्या आठ गुणा सध्या पोरं क्वालिफाय करेल आहे. त्याच्यातले दोन ते तीन गुणा आपण मायनस करू, तर आपण स्वतः एक अंदाज लावू शकतो आपला कट ऑफ किती जाईल फायनल. ठीक आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ इम्पॉर्टंट राहणार आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक गुगल फॉर्मची लिंक टाकणार आहे, तो गुगल फॉर्म नक्की भरावा या. ठीक आहे, आणि चॅनल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की जेव्हा तुम्ही लाईक करसाल तेव्हाच हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या जे पण एस एस सी जी डीचं व्हिडिओ बघते पोरं त्याच्यापर्यंत आपोआप पोहोचेल. ते यूट्यूब ते काम करते, तुम्ही फक्त एकच काम आहे भैया, सपोर्ट करायसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं जे काय म्हणतात व्हिडिओ हा राहील ना, हा व्हिडिओ फक्त लाईक करा, कारण की जेवढे लाईक वाढले तेवढे तो सगळ्या मुलांपर्यंत आपोआप पोहोचून जाते. यूट्यूबला समजतं की काही ना काही कामीचा व्हिडिओ आहे. प्रत्येक व्हिडिओला नाही म्हणत मी, ह्या व्हिडिओला करा, कारण की याच्यामध्ये आपला सगळ्यांचा फायदा राहणार आहे. जेवढे मार्क आपल्याकडे सगळ्या पोराचे मार्क जमा होतील तेवढाच आपल्याला एक अंदाज येऊन जाईल. अंदाज काय आपण डायरेक्ट डेफिनेटली आपण सांगू शकतो की महाराष्ट्राचा कट ऑफ किती जाणार आहे. त्याच्यामुळे भैया मी सांगत आहे व्हिडिओ इम्पॉर्टंट राहणार आहे, लाईक करा व्हिडिओ फक्त. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं तुम्ही स्कोअर कार्ड तुमचं बघितलं असेल, काल रात्री सत्तावीस जूनला संध्याकाळी आलं होतं ते, पण रात्री खतरनाकवाली भाई वेबसाईट जाम होती, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलं नसेल. तर मी एक सांगतो एकाच मिनिटात की ते कसं पाहायचं तुम्हाला. ठीक आहे, आणि फायनल कट ऑफचं भैया आपण डिस्कशन करणार आहे लास्टमध्ये, फायनल कट ऑफचं खतरनाकवालं डिस्कशन करणार आहे. आणि नॉर्मलायझेशन तुम्ही बघू शकता. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं पाहिलं मी ना, मी तुम्हाला आधी पण आधीपासून दोन व्हिडिओमध्ये म्हणत आले की पोराला कट ऑफपेक्षा जास्त मार्क होते तरी कट ऑफमध्ये नाव आले नाही. याचं कारण एकच आहे की normalisation first time S S सीचं फर्स्ट टाईम नॉर्मलायझेशन कमी होऊ राहिले. म्हणजे याच्या आधी नॉर्मलायझेशन कसं होतं की तुम्ही म्हणजे मार्क कधी कोणाचे कमी होत नव्हते. ज्याचा पेपर जर सोपा असला तर त्याला फक्त एक नाही तर दोन मार्क वाढत नाही तर मार्क वाढणार नाही, पण मार्क कमी होणार नव्हते, कमी होत नव्हते दोन हजार पंचवीसच्या आधी. ठीक आहे, पण पंचवीसमध्ये फर्स्ट टाईम काय झालं आहे की तुमचे जे मार्क आहे बऱ्याचशा पोरांचे मार्क नॉ म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये डायरेक्ट दोन चार मार्क, पाच मार्क, सहा मार्कापर्यंत मी बघितलेत कमी झालेत. ज्याची स्को शिफ्ट सोपी असेल, म्हणजे सोपे प्रश्न मी ज्यांना चुकवले तर त्याचे भैया ते गेम होऊन गेला, डायरेक्ट खाली येऊन गेले ते कट ऑफ, म्हणजे काय म्हणता येईल त्याला रॉ स्कोअरपेक्षा ते नॉर्मलायझेशनमध्ये डायरेक्ट कमी आले. नॉर्मलायझेशन म्हणजे निगेटिव्ह झाले नॉर्मलायझेशन सरळ सरळ. ठीक आहे, तर ते तुमचं बी झालं असेल कमेंटमध्ये सांगा कोणाचं किती नॉर्मलायझेशन झाले, जेणेकरून सगळ्या पोरांना समजेल कोणती शिफ्ट होती, कोणाला किती मार्क वाढले. हे सगळे म्हणजे कमेंट सगळे पोरं बघतात बरं की कोणाला किती आहे, आपल्याकडे किती कॅन्डिडेट अवेलेबल आहे, कोणती शिफ्ट आहे, कोणती कास्ट आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही सांगा आणि स्वतः ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, झालं नॉर्मलायझेशनचं. एक मी सांगतो तुम्हाला की स्कोअर कार्ड कसं चेक करायचं, आणि आतापर्यंत बघितलं नसेल आता तुम्ही आरामात बघू शकता. सकाळ सकाळी सकाळी व्हिडिओ अपलोड करू राहिलो मी हो. ठीक आहे, सगळ्यात पहिलं तुम्ही कसं पाहायचं, एस एस सी आपल्या गुगलवर जायचं सीधा एस एस सीची नवी वेबसाईट आहे, ही जुनीवाली नाही ओपन करायची, नवी वेबसाईट आहे ती, वर वरतीच येते link S S C new website, याच्यावर गेले. त्याच्यानंतर तुमचं असं इंटरफेअर खुलन, इथं करायचं लॉग इन आणि रजिस्टर. लॉग इनमध्ये काय टाकणार पडतं तुमचा रजिस्टर नंबर आणि पासवर्ड. एस एस सीचा रजिस्टर नंबर ज्यांना सेव्ह केला असेल असेल, नाही तर मग तुम्ही थोडं धुंडा इकडं तिकडं, नाही तर तुम्ही फॉरगेट करून बी होऊ शकते इथे. ठीक आहे, तर लॉग इन झालं, तुम्ही इथून लॉग इन केल्यानंतर असं ऑप्शन खुलन. याच्यानंतर फक्त इथं सीन असा होतं की काय काय पोराचं ते आधारचं थोडं प्रॉब्लेम येऊ शकतं. आधार त्यानं काय म्हणते त्याला व्हेरीफाय करेल नसेल तर ते होऊन जाते एका मिनिटात, मॅक्स मॅक्सिमम पोराचं ते होऊन होऊनच जायला राहते. ठीक आहे, डायरेक्ट असा इंटरफेस खुलन, रिझल्टमध्ये जायचं, रिझल्टमध्ये गेल्यावर असा इंटरफेस येईल की तुमचं एक्झामिनेशन नेम काय आहे आणि हे काय इयर, एक्झामिनेशन नेम काय आहे आपलं कॉन्स्टेबल जी डी दोन हजार पंचवीस, आसाम रायफल ते B S F P S F ते लंबलच आहे की ते समजून जाईल. इयर ऑफ एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस टाकजा. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्यापुढं सिद्ध तुमचं स्कोअर कार्ड येणार की तुमचं मार्क किती आहे सगळं इकडं आहे ते दर्शक असे सगळे मार्क येणार आहे. रॉ स्कोअर बघू शकता पोराचा नव्वद मार्क आहे, नॉर्मलायझेशन होऊन काय किती झाले सत्त्याण्णव पॉईंट पंधरा. ठीक आहे, ही शिफ्ट होती या पोराची सहा तारीखची काहीतरी ही शिफ्ट. तरी सीन असं आहे, नॉर्मलायझेशनबद्दल सांगायचं झालं, नॉर्मलायझेशन मी दोनदा तीनदा बघितले आणि बऱ्याचशा पोराचं बघितले. नॉर्मलायझेशनचा विषय असा आहे की नॉर्मलायझेशन भेटते बाई ज्याची ॲक्युरसी खतरनाक वाली. ॲक्युरसी इन the sense की तुमचे सपोज तुम्ही दहा प्रश्न दहापैकी तुम्ही आठच सोडवले पण आठपैकी आठ बरोबर आहे, तर भैया त्याची ॲक्युरसी खतरनाक आहे. आणि एखाद्यानं म्हणजे दहापैकी म्हणजे ॲक्युरेसी समजून राहील ना तुम्ही की मॅक्सिमम प्रश्न तुमचे बरोबर आहे, चुकेल जास्त नाही, त्याची ॲक्युरेसी जास्त असतील त्यालाच नॉर्मलायझेशन जास्त भेटते. आणि सीन असा आहे, एक डबल ध्यानात घ्या की सपोज सहा तारीखची तिसरी शिफ्ट, तर सगळ्याले सारखे नॉर्मलायझेशन भेटणार नाही. सपोज सहा तारखेच्या थर्ड शिफ्टला एकाला भेटले सहा मार्क, तर दुसऱ्याला कन्फर्म असं नाही की त्याला सहा भेटणंच, त्याला कदाचित सहापेक्षा कमी भेटू शकतं, सहापेक्षा जास्त भेटू शकतं, डिपेंड करते तुमच्या ॲक्युरेसीवर. ठीक आहे, तर हा भ्रम बाळगू नका की दहा तारीख हे दुसरी शिफ्ट आहे तर एकाला भेटले पंधरा मार्क आणि मला बी तेवढे भेटणार आहे, तसं नाही भैया. तुमचं तिथं ॲक्युरेसी चेक होईल की तुम्ही किती बरोबर केलेत आणि तुम्ही नॉर्मलायझेशनमध्ये म्हणजे मार्क वाढायच्या लायकीचे आहे का नाही. सरळ सरळ नॉर्मलायझेशनमध्ये जे पोरं हार्ड क्वेश्चन जे सॉल्व करतात ना, कधी बी त्याचं नॉर्मलायझेशन बघून घ्या, हेच असतं, जास्त भेटते. कारण की ते एस एस सीला वाटते की बाई हे पोरगा म्हणजे हुशार होतं पण याला पेपर हार्ड आला त्याच्यामुळे हे करू नाही शकलं. आणि जे पोरगं सोपे प्रश्न असून ते पण चुकवतं ते त्याचं ने नॉर्मलायझेशन एक तर वाढत नाही, नाही तर ह्या वर्षी ते कमी बी झाले. आता कमी झालं त्याच्यामुळे भैया दोन हजार पंचवीसचा कट ऑफ हे हा महाराष्ट्राचा बघूया तुम्ही, जास्त काही जाणार नाही, मी सांगतो कट ऑफ बी किती जाईल. ठीक आहे, हे झालं तुमचं स्कोअर कार्ड कसं चेक करायचं एका मिनटं सांगितलं मी ना. नॉर्मलायझेशनचं बी गोष्टी क्लिअर झाल्या की नॉर्मलायझेशनमध्ये फर्स्ट टाईम मार्क डाऊन झाले, डिक्रीज झालेत पोराचे, तर त्याच्यामुळे फायनल कट ऑफवर याचा परिणाम दिसणार आहे. ठीक आहे, फायनल कट ऑफवर याचा परिणाम दिसणार आहे महाराष्ट्राचा. आता त्याच्या आधी एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे व्हिडिओची की मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार आहे कशाची, याची, हे आहे आपल्या S S C G D दोन हजार पंचवीस कॅन्डिडेटचे मार्क, आपल्या महाराष्ट्राच्या पोराला किती मार्क्स आहे याच्याहून म्हणजे कसं सीन राहील, हे गुगल फॉर्मचा डाटा सगळा माझ्याकडे येईल, किती पोरांना फॉर्म भरले काय सगळं समजून, मग मी डायरेक्ट सदस्य सीधे सीधे कॅ कॅल्क्युलेट करेल ओपनचे पोरं किती, S C O B C सगळ्या काय कॅटेगरीचे जागा किती आहे आणि पोरं किती कॅ जास्त पोरं, तर मग किती पोरं आपल्याला उडवून पडेल, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्याच्यामुळे हा फॉर्म भरणं तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिसेल, ते दिसेल फक्त डिस्क्रिप्शन तुम्हाला माहीतच असेल ना कसं ओपन करायचं डिस्क्रिप्शन, तेवढं चालतेच, काही विषय नाही याचा. हे कट नको करू बरं व्हिडिओ इथं एसान म्हणसान हे काय केलं आहे ना, मी ते फक्त तुम्हाला डिस्क्रिप्शन दाखवायसाठी एवढे थाडे तमाशे केले. ठीक आहे, तर मेन सीन हाच होता की कुठे गेले ते फॉर्म, हा फॉर्म बनवला आहे मी गुगल फॉर्म, लिंक आहे भैया, नक्की करा फक्त ध्यानात, कारण की सीन असा आहे की आपण याच्यावरून आपला महाराष्ट्राच्या पोराचा इकडे तिकडे तुम्हाला जायची जरूरत नाही. आर डब्ल्यू फिर डब्ल्यू चॅनलवर तुम्ही म्हणता महाराष्ट्राला किती कोणाला किती मार्क आहे, तिथं गोष्टी कळत नाही, कारण की सगळे पोरं तिथं करू शकत नाही. चान्स हा म्हणजे काय म्हणता येईल त्याला की हा व्हिडिओ जर तुम्ही फक्त लाईक केला तर आपोआप हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या पोरापर्यंत यूट्यूब पोहोचवते. फक्त काम एकच आहे, ध्यानानं भैया फक्त व्हिडिओला लाईक करा, एकच म्हणत मी, ह्या व्हिडिओ लाईक करा, बंद व्हिडिओला काही म्हणत नाही मी. ठीक आहे, फायदा सगळ्याचा राहणार याच्यात. तर गुगल फॉर्म कसा भरायचा, S S C G D candidate mark, नाव टाकायचं तुमची इथं, जेंडर टाकायचं, कॅटेगरी टाकायची, कॅटेगरीनंतर तुमचं date and shift general area आहे, म्हणजे डेट अँड शिफ्ट माहीत असलं काही काहीच्या ध्यानातून मी गेलं असेल, काही विषय नाही. एरिया टाका नक्की, जनरल एरिया का नक्सल एरिया आहे, आणि रॉ मार्क आणि तुमच्या नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढले. नॉर्मलायझेशन म्हणजे रॉ मार्क्स टाका आणि फायनल मार्क्स टाका. ठीक आहे, डाटा माझ्याकडे येईल. त्याच्यानंतर मी एक बाकायदा पद्धतशीरवाला व्हिडिओ बनवेन याच्यानंतर, त्यामध्ये सगळं सांगेल. एस सी कॅटेगरीच्या एवढ्या जागा आहे, ओपनच्या एवढ्या जागा आहे आणि आपल्याकडे कॅन्डिडेट किती अवेलेबल आहे आणि पोराला किती मार्क आहे. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला पण समजते, त्याच्यामुळे हा मेन आहे गुगल फॉर्म भरणं. ठीक आहे, हे झालं. आता सगळ्यात मेन गोष्ट येते तुमचा कट ऑफ. भैया दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती जाईल? ठीक आहे, कट ऑफ किती जाईल ते ह्याचं उत्तर तुम्हाला समजलंच असेल आता की दोन हजार पंचवीसचा कट ऑफ हा कुठं गेलं रे ते, एक मिनट हां, हां हे इथे तर दोन हजार पंचवीसचा कट ऑफ हा चोवीसचा कट ऑफ आहे. सांगायचं झालं दोन हजार पंचवीसच्या कट ऑफबद्दल की नॉर्मलायझेशनमध्ये फर्स्ट टाईम मार्क कमी झाले, म्हणजे आता पोराचे मार्क वाढले नाही आणि मार्क कमी झाले याचा लय फरक पडते. लय पोरं पोराचं एक पॉईंटनं बी मार्क वाढला ना पोरं लय वर जाऊ शकतं, कारण की कॉम्पिटिशनच्या जमान्यात एक एक पॉईंटचा बी लय फरक पडते. पोराची रँक गपकन वर जाते पॉईंटनं, पोरं दहा पोराला मागं फेकतात, एक मार्क कमी झाला की दहा पोरं त्याच्या वर जाते. त्याच्यामुळं जे मार्क कमी झाले त्यांना लय खतरनाकवाला फरक पडला आहे. फरक हाच पडला आहे की तुमचं नॉर्मलायझेशन मी जे म्हणत होतो तुम्हाला की तुमचं दोन हजार चोवीसचं बघू शकता तुम्ही की पी एच टीचा कट ऑफपेक्षा फायनल कट ऑफ कितीनं वाढला होता, वीस वीसनं लगभग पकडून झाला वीस मार्कांना वाढला होता. दोन हजार पंचवीसचा कट ऑफ डेफिनेटली तसं वाढणार नाही, मी लिहून देतो. वीस मार्क एवढे काही वाढणार नाही, वीस मार्क पोराला आहेत जास्त, वीस आहे पंचवीस आहे, पंचवीस मार्कावाली पोरं आपण कमेंटमध्ये पहा की मला कट ऑफपेक्षा जास्त पंचवीस आहे भैया, पण ठीक आहे तुला सी I S F भेटू शकते, काही विषय नाही. सी I S F लय मोठ्या फोर्स आहे, पण आपण गोष्ट करत फक्त एका फोर्सची म्हणजे बी एस एफची मिनिमम मार्कावर भेटते तुम्हाला बी एस एफ, बरोबर. हिस्ट्री पाहून घ्या, बी एस एफ सगळ्यात कमी मार्कावर बी एस एफच भेटते. त्याच्यामुळे आपल्याला फक्त किती मार्कावर आपल्याला बा एखादी पोस्ट भेटू शकते हा विषय इथं. ठीक आहे, तर हा बघू शकता तो दोन हजार चोवीसचा कट ऑफ आहे की फाय म्हणजे कोणता कट ऑफ आपला P E T P H टीचा. आणि हां दोन हजार मी जे म्हणत होतो तुम्हाला की दोन हजार चोवीसमध्ये कसं फिजिकल मेडिकल आणि डॉक्युमेंट तो सोबत झाला. आता जे काल नोटीस आलं त्यामध्ये लिहिलं असं की तुमचं फिजिकल मेडिकल डॉक्युमेंट सगळं सोबत होणार आहे. ठीक आहे, तर तुमचा ते एक डाऊट होता, म्हणजे मीच तुम्हाला सांगितलं होतं की अजून तसं एस एस सीनं काही सांगितलं नाही, पण कालच्या नोटीसमध्ये त्यानं बाकायदा सांगितलं की तुमचं फिजिकल मेडिकल आणि डॉक्युमेंट एकसोबत होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही आता तयारी लागून जर फिजिकलची तयारी करून टाका चालू. आणि मेडिकल बिडिकलचा एक स्पेशल व्हिडिओ बनेल, कोणाला काय पॉईंट आहे, कसं मेडिकल असते, काय गोष्टी आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल सांगतो मी नंतर, आणि डॉक्युमेंटचं काय ते बी सांगतो. आजच्या म्हणून हेच मेन आपलं कट ऑफचं होतं की दोन हजार चोवीसचा कट ऑफ जसा होता तसाच पंचवीसचा कट ऑफ जाणार नाही, वीस वीस मार्क एवढे काही वाढणार नाही आता तुमचे, कारण की ऑलरेडी पोराचे मार्क कमी झाले. आणि दोन हजार चोवीसमध्ये नॉर्मलायझेशन खतरनाकवाले भेटलं पोराला दहा दहा पंधरा मार्क. दोन हजार पंचवीसमध्ये सीन काय झाला की अपडाऊन लय होतं, म्हणजे कोणाचे पेपर लय हार्ड होता, कोणाचा पेपर लय इझी होता. त्याच्यामुळे ते नॉर्मलायझेशनमध्ये जास्तच मार्क वाढून पडले असते त्याला, वीस वीस पंचवीस पंचवीस. त्याच्यापेक्षा त्यानं काय केलं, ज्याचा पेपर सोपा होता त्याचे मार्क कमी करून टाकले. त्याचा रिझल्ट असा झाला की तुम्हाला जास्त नॉर्मलायझेशनमध्ये मार्क दिसा दिसून राहिले पोराचे सात आठ दहा पंधरा, पंधराच्या आतच आहे दहा सात आठ हे, आणि जास्त पोराचे काय दोन चार पाच दोन चार पाच असे कॉमन, म्हणजे जास्त पोराचे ॲव्हरेज पोराचे हेच वाढले, दोन चार पाच दोन चार पाच सात मार्क दहा मार्क पंधरा मार्क हे क्वचित पोराचे वाढले. ठीक आहे, तर I think तुम्हाला आयडिया झाली असेल. आणि हे दोन हजार बावीस तेवीसचा कट ऑफ होता. मेडिकलचा कट ऑफ किती लागला होता तर दोन हजार तेवीस सारखा भैया आपला पेपर मानला जाते पंचवीसचा, तर कट ऑफ बी पकडून चालला याच्या आसपास लागणार आहे. आकडे फिरून फिरून याच्या आसपासच फिरतील. तुमचा फायनल कट ऑफ किती होता दोन हजार तेवीसचा बघून घ्या एकदा. एकशे एक जनरल, ओ बी सी सत्त्याण्णव, ई डब्ल्यू सत्त्याण्णव, एस सी ब्याण्णव, एस टी त्र्याण्णव त्र्याऐंशी. कट ऑफ याच्या आसपास फिरणार आहे. सीन फक्त एकच आहे की कॉम्पिटिशन म्हणजे दर दरवर्षी थोडं थोडं कॉम्पिटिशन वाढते, त्याच्यामुळे याच्यात चार ते पाच मार्काचं तुम्ही अपडाऊन पकडू शकता. आणि म्हणायचं झालं की फायनल रिझल्ट म्हणजे फायनल कट ऑफ महाराष्ट्राचा कुठं गेल्यावर ते होम ते पेजेस नाही सापडू राहिले मला वाटते. ठीक आहे, म्हणायचं झालं की महाराष्ट्राचा फायनल कट ऑफ महाराष्ट्राचा फायनल कट ऑफ कितीने वाढू शकतं आहे. ठीक आहे, याचं एका शब्दात उत्तर जर द्यायचं म्हटलं की यू आरचा भैया म्हणजे ओपनचा पकडून चाला तुम्ही दहा ते पंधरा मार्कच्या आसपास लागून जाईल. दहा ते पंधरा मार्क जास्तीत जास्त हार्डली हार्ड दहा ते पंधरा मार्क वाढेल. U R O B C S C S टीमध्ये बी प म्हणजे S C S T B तेवढंच पकडून झाला, पण काय दोन चार मार्क कमी होऊ शकते, आठ ते बारा मार्क म्हणजे असे तुमच्याकडे असेल तुमचं डेफिनेटली भैया फायनल सिलेक्शन होणार आहे, एखादी पोस्ट तुम्हाला भेटेल. ठीक आहे, सेफ जर म्हणा झालं पंधरा ते वीस मार्क ज्याचे जास्त देते सेफच आहे, आणि त्याचे चान्सेस जास्त बनतात C R P F, I T B P, C I S F, S S B हे गोष्टीचे. मी मिनिमम बी एस एफची गोष्ट करते की बी एस एफमध्ये बी एस एफ भेटायला भैया दहा ते पंधरा मार्क इनफ आहे तुमचे, तेवढे वाढून अजून याच्यापेक्षा जास्त वाढणार नाही. ठीक आहे, एका शब्दात सांगायला तुम्हाला फायनल कट ऑफ किती वाढू शकते. फक्त एक ध्यानात ठेवा की आपलं व्हिडिओच्या खाली जे गुगल फॉर्म दिले तो नक्की भरा भैया आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, I think तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. याच्यानंतरचा व्हिडिओ इम्पॉर्टंट राहणार आहे की त्याच्यात तुम्हाला समजेल पोराला किती किती मार्क आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत भैया जय हिंद.